सर्वांना मी खान्देशी मावशी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. या जेवण करायला खूप दिवसानंतर आज मी व्हिडिओ काढत आहे. तर मी घेतले जेवणाच्या ताटामध्ये शेंगदाण्याची आमटी, फ्लावर, वाटाणे, बटाट्याची भाजी, हा मेथीचा लाडू आणि शिळी भाकर. तर मग व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की खूप दिवसानंतर कधीमधी कधीमधी येते, माझं जमतच नाही. मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे, त्या बाळामध्ये तिच्यामध्ये मला वेळच मिळत नाही व्हिडिओ काढायला, तुमच्याशी बोलायला, तुम्हाला तुमच्या संपर्कात यायला. त्याला म्हटलं आज शेंगदाणा भाजीला काय नव्हतं, शेंगदाण्याचं बट्ट करू. फ्लावर होती पडलेली एवढी एवढी फ्रीजमध्ये, त्याच्यामध्ये बटाटा ॲड केला, वाटाणे होते तो बी ॲड केला त्याच्यामध्ये, आणि मग छान अशी वाटाणे बटाटे फ्लावरची भाजी कोरडी केली. आणि हा लाडू हा सकाळी मी अर्धा खाल्ला होता, आता हा अर्धा आहे, तो परत खाऊन घेते. जुन्या आठवणी म्हणजे असंच पहिले मस्त छान सगळ्या बायका जमायच्या आमच्या क्वार्टरमध्ये, एकत्र बसून आम्ही सगळेजणं सण राहायचो त्या टायमाला, खुर्चीला खुर्ची लावून सगळ्या बायका बसायच्या, गप्पा मारायच्या, गोष्टी करायच्या मस्त छान, इकडच्या तिकडच्या. भांडण झालं का मग 8-8 दिवस कोणी कोणाशी बोलायचे नाही. परत एखाद्या बाईला कसं बोलायची सवय असती, ती गप्प राहतच नाही, तिला गप्प राहून चालतच नाही. म्हणजे मी स्वतःहून मी त्या बाईच्या घरात चालले जायची, ताई तुमच्याशी माझं भांडण झालं, जाऊ दे बोलले गेलं, लहान बहीण समजून चला मला माफ करून द्या, माझ्याशी बोला माझ्याशी बोला असं म्हणून स्वतः त्यांच्याशी बोलायला लागून जायची. मला गप्प राहायला आवडतच नाही बिलकुल. कोणा एका बाईशी कधी भांडण झालं ना संतापामध्ये तर असं वाटतं यार हिच्याशी कशी कुठं भांडण झालं बिचारीशी, कसं का भांडण केलं मी, अशी स्वतःच्याच मनाला अशी मारून घ्यायची. आणि परत दिवस उगला का लगेच तिच्याशी हसून द्यायची. मग ती बाई माझ्याशी हसायची पण नाही तरी मी हसून द्यायची त्या बाईशी. गप्प मला राहिलं चालतच नाही बिलकुल. बोलण्याची सवय ना काही काही बाई काय ना अशा आतल्या गाठीच्या असतात, बोलत नाही, काही सांगत पण नाही. बाईची जातीने कसं सगळं सांगत राहायचं, शेअर करत राहायचे काही काही गोष्टी, मग त्या घरातल्या असो या बाहेरच्या असो. चांगल्या बाईजवळ शेअर करायची, जी बाई चांगली आहे तिच्याजवळ जाऊन, बाकीच्या बाई अशा वायवार असतात त्यांच्याजवळ शेअर नाही करायच्या. आपलं सगळं पुरं भांडं सांगून देतात, ते लोकांना फोडून टाकतात. माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या गावाकडे, काही काही ते खूप नालायक होत्या माझ्याबद्दल, खूप कट खायच्या, कट करायच्या, काट खायच्या माझ्याला काट, दुश्मन काही काही माणसंसुद्धा माझे दुश्मन बनलेले होते गावाकडे. त्यांचं कर्म त्यांना, त्यांचं फळ त्यांना भेटतंय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा भावा बहिणींनो. तोपर्यंत बाय बाय.